नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. बारा तासाच्या आत मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याची उकल, डिटेक्शन ट्रेस डीबी उमरखेड यांची कारवाई. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी गणेश आनंदराव जाधव, वय थर्टी एट, राहणार नागपूर पळशी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उमरखेड येथे ॲप क्रमांक four one nine two thousand twenty five कलम three zero three two B N S अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शन गँगचे प्रमुख पोउपनि सागर इंगळे व डी ओ टीम यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाच्या बाजूच्या नाग चौक येथे लावलेले पोलीस स्टेशनचे C C T V check केले असता त्यांना सदर आरोपी हा तेथे येऊन फिर्यादीची मोटरसायकल घेऊन जाताना दिसल्यावरून पुढील C C T V check केले असता आरोपी हा महागाव बायपास रस्त्याने जात असताना दिसल्यावरून सदर police C C T V footage हे गोपनीय बातमीदार यांना दाखवून सदर आरोपी विनोद आनंदराव चव्हाण, वय थर्टी फोर, राहणार चुरमुरा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ असे असल्याचे निष्पन्न झाले. वरून सदर आरोपीचा शोध घेतला असता तो रामनगर तांडा चिल्ली मोटारसायकलसह दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्याचे कडून चोरी केलेली एक हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल, जिचा क्रमांक M H twenty nine A F four three seven six ही अंदाजे पंचवीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब, माननीय अप्पर अधीक्षक श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी प्रमुख उपनिरीक्षक सागर इंगळे, पोहेका one one eight six Madhukar Pawar, पोहेका twenty twenty Sandeep Thakur, पोशी one six five two Sanghshil Tembre, पोशी one one nine one Nivrutti Mahanal, पोशी nine to eight Praful Ghuse यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोहेका फोर झिरो एट बेंद्रे हे करीत आहेत. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी मंगरूळ कारखाना प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.